माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट शून्य आणि पाच पॉईंट शून्यचा मुंबई येथे पार पडलेल्या शानदार पुरस्कार सोहळ्यात तीन पुरस्कार मिळवत महाबळेश्वर नगर परिषदेचा आज गौरव करण्यात आलाय. पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट शून्य, कालावधी एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस आणि पाच पॉईंट शून्य, कालावधी एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा वरळी येथील N S C I dome येथे अत्यंत उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल आचार्य देवव्रत, उपमुख्यमंत्री, राज्य उत्पादन शुल्क सुनेत्राताई पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्यस्तरावर पंधरा हजारपेक्षा कमी लोकसंख्या गटात महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषदेचा माझी वसुंधरा चार व पाचमध्ये सलग दोन क्रमांक व भूमी घटकामध्ये प्रथम मानांकन असे एकूण तीन मानांकन मिळाल्याबद्दल महाराष्ट्राच्या पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री मा पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषदेचे नगराध्यक्ष मा सुनील शिंदे, मुख्याधिकारी मा योगेश पाटील, विभागप्रमुख प्रदीप बुर्गे, कल्याण हिवरे व वैभव साळुंखे यांनी पुरस्कार स्वीकारला. याप्रसंगी व्यासपीठावर राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या सचिव जयश्री भोज आणि माझी वसुंधरा अभियानाचे संचालक सुधाकर बोबडे यांनी या सोहळ्याचे नेटके नियोजन केले. निसर्गाच्या पंचमहाभूतांचे जतन करण्याचा संदेश देत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा यावेळी गौरव करण्यात आला. माझी वसुंधरा चार पॉईंट शून्य आणि पाच पॉईंट शून्य या टप्प्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून पर्यावरणाचे संतुलन राखणाऱ्या शहरांचा आणि गावांचा सन्मान करण्यात आला. घनकचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण आणि जलसंधारणात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या संस्थांना पुरस्कृत करण्यात आले.
एकूण चौतीस स्थानिक स्वराज्य संस्थांना जात आहेत. पहिला गट नगर परिषद व नगरपंचायत गट, पंधरा हजारपेक्षा कमी लोकसंख्या गट, महाबळेश्वर नगर परिषद, जिल्हा सातारा. एकूण तीन पुरस्कार, माझी वसुंधरा अभियान चार आणि पाच मधील द्वितीय क्रमांकाचे पुरस्कार, त्यासोबतच अभियान पाच मधील भूमी या थीमॅटिक क्षेत्रामधील पुरस्कार. अभिनंदन महाबळेश्वर नगर परिषद, जिल्हा सातारा.